कोटे यांनी एका भाषणात ना अर्वाच्य भाषेत टिप्पणी केलेली, याबद्दल काय म्हणायचं?
एक आहे, घटनेने सर्व जाती धर्माला समान अधिकार दिलेले आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक तोंड सोडून चौकटीच्या बाहेर बोलतात. मुसलमानावर त्यांनी वैयक्तिक स्वरूपात टीका, गंभीर स्वरूपाची टीका केलेली आहे आणि नई जिंदगी भागामध्ये 50,000 बांगलादेशी असल्याचे कोटेने नमूद केलेलं आहे. त्या ठिकाणी पोलीस आयुक्तांना आज मी 4 वाजता मुस्लिम समाजाचा शिष्टमंडळ, हिंदू समाजाचा शिष्टमंडळ समक्ष भेटून निवेदन सादर करणार आहे. त्या ठिकाणी पोलीस आयुक्तांनी गुन्हे शाखेतर्फे या माजी नगरसेवकाला ताब्यात घ्यावं आणि 50,000 बांगलादेशी घुसखोर कुठं आहेत त्याचा शोध घेण्यासाठी तपास मोहीम राबवावी आणि ते जर खोटा आढळून येत असेल तर मुसलमान काय आहेत, मुसलमान फक्त संघर्ष करणारे नाहीत, मुसलमान कायदेशीर सुद्धा लढणारे आहेत हे त्यांना दाखवून देऊ. आणि सोलापूर हुतात्म्याची भूमी आहे. कोटेंनी त्यांचे आजोबा, त्यांचे काका आणि त्यांच्या बापाला विचारावं की मुसलमानांच्या जीवावर ते जिवंत आहेत, मुसलमानच्या जीवावर ते निवडून येतात आणि मुस्लिम समाजाच्या विरोधात अपमानकारक शब्द जे त्यांनी दिलेला आहे त्या संदर्भात लवकरच लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहोत. त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना आजच सोमवारी सकाळी 11 वाजता मुस्लिम समाजाचा शिष्टमंडळ समक्ष भेटून निवेदन सादर करणार आहे. त्यांना मुस्लिम काय आहेत हे आम्ही दाखवून देऊ.
एकंदरीत आपण बघताय की दुसरीकडे दुसऱ्या कुठल्या समाजाचा व्यक्ती जर काय बोलला तर तात्काळ गुन्हे दाखल होतात. आज आचारसंहितेच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ते सांगूनसुद्धा अजूनही त्याच्यावर कारवाई होत नाही आहे. पोलीस गुन्हे दाखल करायला तयार नाही. ह्याच्यावर काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचं धंदाच आहे हिंदू मुस्लिम करून जाती जातीत तेढ निर्माण करायचं आणि दंगली घडवायचं आणि निवडणुकीत लाट मारून घेऊन जायचं, हे त्यांचा धंदा आहे. परंतु हे उत्तर प्रदेश नाही, हे सोलापूर आहे. कोटींनी लक्षात घ्यावं, हे सोलापूर आहे आणि सोलापुरात तुमचा धंदा चालू देणार नाही. याला कायदेशीर आम्ही ब्रेक लावू. या संदर्भात तुम्हाला लवकरच कळेल.
पोलिसांकडून कारवाई करण्यास उशीर होता असं वाटत नाही का?
पोलिसांनी जर आज आम्ही समक्ष पोलीस आयुक्तांना सोमवारी सकाळी 11 वाजता समक्ष भेटून निवेदन सादर करताना ही सर्व बाबी आम्ही नमूद करू की पोलिसांनी जाहीर वक्तव्य करताना जाती जातीत तेढ निर्माण करून दंगे पेटवण्याचा प्रयत्न करणाऱ्या या व्यक्तीला पोलिसांनी अद्यापपर्यंत ताब्यात का घेतलेलं नाही हे आम्ही विचारणार आहे. आणि जर संबंधित पोलिसी जबाबदार असतील तर मुंबई उच्च न्यायालय आणि सोलापूरच्या ज्युडिशियल कोर्टात खाजगी फिर्याद दाखल करून पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही पार्टी करणार आहोत.
एकंदरीत राम सातपुते हे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे. त्यांनी सुद्धा वारंवार सांगितले की नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी सोलापुरातील मशिदीमधून फतवे निघत आहेत. याच्या संदर्भात काय सांगाल?
काय म्हणलं?
सोलापुरातील मशिदीमधून नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी फतवे निघतात असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
हे पूर्ण चुकीचं आहे. धर्मामध्ये आम्ही राजकारण आणत नाही. ही भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे. ते धर्म आणि राजकारण जोडणार आहे. मुसलमान असं करणार नाही. म्हणून मुसलमानांनी आजपर्यंत राजकारणात एवढं सक्रिय राहिलेलं नाही किंवा नेतृत्व केलेलं नाही, हे भारतीय जनता पार्टीने लक्षात ठेवावं. आणि अशा पद्धतीने बेजबाबदारीचे जे वक्तव्य केले आहेत सातपुते, त्याची रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. यात काही दंग्याच्या काळात अटकेत असलेले लोक त्यांना कोर्टाने निर्दोष सोडलेलं आहे, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी अपमानजनक वक्तव्य केलेलं आहे. त्यांचा मुद्दा देखील आम्ही हायकोर्टाच्या या केसमध्ये घेणार आहोत.
पोलिसांच्या कारवाईकडे कसं बघताय तुम्ही?
पोलीस सक्षम आहेत, पोलीस कारवाई करणारे आहेत, परंतु यात एखादी अशी घटना घडली असेल तर ACP, DCP, CP साहेब आहेत, यांच्या आम्ही निदर्शनात आणून देऊ.
सागर बंगल्यावरून ह्यांचे बॉस बसलेले असं ते वारंवार सांगतात सगळेजणच. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या कारभारावर, कामकाजाबाबत ही प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
देवेंद्र फडणवीसची 70 पिढी आली तरी सुद्धा मुसलमानांचा ते वाकडा करू शकत नाही. मुसलमान जर पेटले तर यांना कायदेशीर धडा शिकवतील.